हे बघा, मी चक्का बनवण्यासाठी 1 लिटर दूध आणलं आहे आणि दूध चांगलं व्यवस्थित गरम करून घेतलं आहे. गरम करून थंड होण्यासाठी ठेवलं आहे इथं मी. मग आता त्याच्यामध्ये माझ्याकडे दही आहे, मी दही टाकणार आहे विरजनासाठी. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दही टाकून घेऊ शकता किंवा लिंबू पिळू शकता. मस्तपैकी आता आपली दही होते. आता कसं उन्हाळ्याचं दही व्हायला काय प्रॉब्लेम येणार नाही. मस्त एकच नंबर दही होती. आता लिंबू पिळा किंवा दही टाका. हे बघा, बघू शकता तुम्ही, दूध आता आपलं थंड झालं, हाताला सोसवेल इतकं. आता आपण इरजण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, दोन दोन चमचे होईल तेवढं आहे इरजण माझं. हां, तेवढंच टाकायचं, जास्ती नाही टाकायचं. आणि कसं दही आंबट तुमची आहे की सप्पक आहे असं याच्यावर बी अवलंबून असतं. जसं आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकत जा. मी आता टाकलं आहे दही आणि दही टाकून असं हलवून घेते. दही नसेल तर तुम्ही ताक पण टाकून घेऊ शकता किंवा लिंबू पिळून घेऊ शकता. चक्का बनवण्यासाठी मी काल दही लावलं होतं. मस्त अशी आपली दही बनली आहे, बघू शकता तुम्ही. आणि असे कॉटनचा पांढरा कपडा घेतला आहे, खाली चाळणी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं त्याच्यावरती कॉटनचा कपडा ठेवायचा, रुमाल एखादा, त्याच्यावरती हे सगळं दही टाकून घ्यायचे. हे असं टाकून घेऊन ना हे सगळं असं गोळा करून याला असं पाणी पिळून घ्यायचं ह्याचं मस्त असं. हे जे पाणी निघालेलं आहे ना आपण आता चक्का गाळायला, हे पाणी तुम्ही फेकून नका देता, हे चपातीला वगैरे वापरता येते, असंच ठेवू शकता तुम्ही पाणी. नाही आता ह्याला असंच 1 तास बांधून ठेवूया. हे बघा, असं करून एक ह्याला गाठ मारायची आणि एक गच्च गाठ मारून ना असं ठेवून द्यायचं ह्याला. असं कुठं नळ बीळ असलं तर असं उंचावरती तुमचं जरा असं नळाला टांगून ठेवू शकता किंवा वरती वज्ज ठेवून तुम्ही ठेवू शकता. सगळं ह्याच्यातलं पाणी पूर्ण पाणी निसरून गेलं पाहिजे, पाणी नाही राहिलं पाहिजे ह्याच्यामध्ये, तेव्हा आपला चक्का चांगला बनतो.
हे बघा, मी असं चाळणीत ठेवलं आहे, ठेवून ते ह्याच्यावरती असं एक वज्ज दगड ठेवलं. तुम्ही तुमच्याकडं असं अद्दर टांगायला असेल तर तुम्ही टांगून घेऊ शकता. एक तास दीड तास तुमच्याकडे जशी वेळ असेल तसं. तसं चक्का बनवण्यासाठी आपले दही गाठ मारून ठेवलं होतं कपड्यात घालून पाणी नितरण्यासाठी. सगळं व्यवस्थित पाणी नितरलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त असं आपला चक्का तयार झाला आहे. हे बघा, आता आपण हे गाळणीत ह्याला सगळं काढून घेऊया. असं मस्त असं एकच नंबर आपला चक्का तयार झाला आहे. आता ह्याला चमच्याच्या साहाय्याने मॅश करूया. हे बघा, असं असं चमच्याच्या साहाय्याने मॅश केलं ना, मस्त मॅश होतं. ह्याच्यात गाठी वगैरे असलेल्या गाठी बिटी काय राहत नाही, तर असं मॅश करून घ्यायचं. हे बघा, बघू शकता ना, जास्त वेळ लागत नाही काय नाही. हे बघा, असं कसं मस्त असं आपलं चक्का तयार झाला आहे. हे बघा, असं चमच्याच्या साहाय्यानं मस्त असं मॅश करायचं. एकच नंबर आपला चक्का तयार होतं. हे बघा, मस्त असं एकच नंबर आपला चक्का तयार झाला आहे. आता असं हे सगळं काढून घेऊया. हाताच्या बोटाच्या साहाय्यानं असं पूर्ण काढून घ्यायचं हे असं. हे बघा, मस्त असं आपला चक्का बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मऊसूत मस्त. ह्याला हे बघा, असं करून घ्यायचं. एकच नंबर होतं हे. आता आपण साखर टाकून घेऊया. ही जितकं आहे चक्का तेवढीच आपल्या साखर टाकायचं, म्हणजे आपलं परफेक्ट होते. आम्रखंड म्हणा, श्रीखंड म्हणा, जो बी काय. हे बघा, असं मिक्स करायचं साखर. आणि तुम्हाला जरा सुक्कं वाटतं असेल, ड्राय कोरडं हे साखर टाकल्यावर, तर थोडासा तुम्ही दूध टाकून घेऊ शकता.
असं फेटून घ्यायचं मस्त असं, एकच नंबर असं. आता वेलची पूड टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. चांगलं फेटून झालं हे बघा, मस्त अशी वेलची पूड टाकून घ्यायची. परत असं ह्याला फेटायचं, हलवायचं. झाला आपला श्रीखंड तयार. मेन आपला चक्का बनविण्याचं आहे महत्त्व. चक्का चांगला बनला ना, सगळं पाणी एकदम नितळून गेलं तर काही प्रॉब्लेम नाही. आवाज थोडा खराब झाला आहे माझा. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त असा चक्का झाला आपला, बनला होता. त्याच्यामुळं आपलं श्रीखंड पण चांगलं झालं आहे, एकच नंबर. तुम्हाला थोडंसं घट्ट वाटलं ना, तुम्ही थोडंसं दूध टाकून घेतलं तरी पण चालते. मी नाही टाकणार, परफेक्ट योग्य प्रमाणात झाले. जितका आपला चक्का तितकी साखर घेतलं ना, त्याला जास्ती एक्स्ट्राचं दूध घालायची गरज नाही. ड्रायफ्रूट टाकून घेतलं आहे. आपण थोडंसं केसर टाकून घेऊया. हे केसरमुळं ना एकदम मस्त असं आपलं श्रीखंड तयार होते. बघू शकता, एकच नंबर.